पाण्याशिवाय सुगंध नाही या मातीला, पाण्याशिवाय सुगंध नाही या मातीला, तेलाशिवाय शोभा नाही समईतल्या वातीला, घासल्याशिवाय धार येत नाही तलवारीच्या पातीला, शिवसेनेशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्र मातीला. माझ्या मित्रांनो, मी आपले फक्त दोन मिनिटं घेणार आहे, मी जास्त काय नाही. माझे आई वडील माझे विठ्ठल आहेत आणि त्याच्यानंतर माझे विठ्ठल म्हणजे आदरणीय Balaji Patil Khatgaonkar आहेत. आणि एक सामान्य कुटुंबात जन्मलेला व्यक्ती आज समाजाची सेवा करायची आहे म्हणून या मुखेड मतदारसंघामध्ये आलेले आहेत. त्यांच्यासोबत साक्षात व्यंकटेश भगवान आहेत, व्यंकटराव पाटील गोजेगावकर, आमच्या आई वडिलापेक्षाही श्रेष्ठ असलेले, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलेले आहोत. दुसरे अशोकराव पाटील आहेत, सिनियर माणसं आहेत. आमच्यासोबत या ठिकाणी डॉक्टर श्रीरामे राम सुद्धा आमच्या सोबत आहे. विठ्ठल आहे, राम आहे, व्यंकटेश आहे, एवढे आदर्श व्यक्ती आमच्या पाठीशी आहेत. आमचा पराभव होणार नाही, आमचा पराभव हो, विजय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. मुखेड मतदारसंघामध्ये गेल्या एक महिन्यापासून फिरत आहे. आदरणीय व्यंकटराव पाटलांना सर्व जाणीव आहे, परंतु साहेब एवढे खड्डे आहेत, गाड्याचे पाटे तुटून गेलेत आमचे, कमराचे हाडं मोडून गेले, इतकी बेकार अवस्था आहे. दहा वर्ष झालेला इथं लोकप्रतिनिधी आपण निवडून दिलेला आहे, प्रत्येक रस्ता खड्ड्यानं भरलेला आहे. हे सर्व खड्डे मुक्त जर मुखेड मतदारसंघ करायचा आहे, साहेबाकडे ब्ल्यू प्रिंट आहे, कुठं दवाखाना पाहिजे, कुठं रोड पाहिजे, कुठं शाळा पाहिजे, कुठं महिलासाठी हॉस्टेल पाहिजे, या सर्व गोष्टीची महाराष्ट्राचे सर्व आमदार त्यांच्याकडे काम घेऊन जातात. आणि आपलं भाग्य आहे आदरणीय बालाजी पाटील आपल्या सेवेसाठी आलेले आहेत. तुमच्यासोबत अनेक लोक आले, पळून गेले, परंतु बालाजी पाट पाटील खतगांवकर हे मुखेड मतदारसंघ सोडून जाणार नाही. आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं विजयाची माळ घालून या ठिकाणाहून जाणार आहेत. साहेब श्रीरामे साहेब, साहेब यापूर्वी ज्या हटकर समाजातून उमेदवार होता, हजारो लोक सभेला आले आणि त्या सामान्य माणसाला काही लोकांना फूस लावून प्रामाणिक माणसाला पाडण्याचं काम ज्या लोकांनी केलंय त्याला घरी बसवायचं काम हटकर समाजाचं आहे. मी या ठिकाणी होलार समाजाच्या मेळाव्यासाठी इथं आलो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष वैजनाथ सुरनर चाळीस वर्षापासून, म्हणजे या ठिकाणी ज्या वेळेस मी प्रवास करत होतो होलार समाज हा इमानदार समाज आहे, प्रामाणिक समाज आहे आणि या समाज अत्यंत गरीब आहे. या समाजाला न्याय देणं गरजेचं आहे. मी फिरत असताना या ठिकाणी होलार समाजाने एवढा पाहुणचार केला आमचा साहेबाचा, त्यांचा मी अत्यंत ऋणी ऋणी आहे. साहेबांना एकच विनंती करतो, होलार समाजाचे जे जे प्रश्न असतील ते तात्काळ सोडवावे ही कळकळीची विनंती करतो. सहयोग.